रुपये, 60, 65, 70, 80 रुपये, 81, 82, 85 रुपये, 86, 87 रुपये, 288 रुपये. 250, 60, 70, 80, 85 रुपये, 86, 87 रुपये, 288 रुपये डिमार्क. 250, 60, 70, 75, 80, 85 रुपये, 86, 87 रुपये, 287 रुपये डिमार्क. 250, 60, 70, 75, 80 रुपये, 81, 82, 85 रुपये, 287 रुपये आरमार्क. 250, 60, 70, 80 रुपये, 81, 82, 85, 86 रुपये डिमार्क. 260, 70, 80 रुपये, 81, 82, 85, 87 रुपये डिमार्क. 251, 52, 55 रुपये, 60, 65, 70, 75 रुपये, 76 रुपये, 277 रुपये MRK. 250, 60, 70, 80 रुपये, 81, 82, 85, 86 रुपये डिमार्क. 250, 60, 70, 75, 80, 85 रुपये, 286 रुपये डिमार्क. आपल्या डोक्यात उठत नाही. 250, 60, 70, 75 रुपये, 76, 78 रुपये केमार्क. बांगर कोण आहे बांगर गाव पार सगळं मिक्सर भरले कांदा सोन्यासारखं. आणि लई सादळला असेल का लाल जावा हे लावा, बल लावा जरा, कडक होतात कांदे. 250 रुपये केमार्क. 250, 60, 70, 75, 80 रुपये, 81, 82 रुपये, 283 रुपये डीमार्कच्या. 270, 80, 85, 90 रुपये आरमारच्या. 250, 60, 70, 80 रुपये, 81, 85 रुपये डीमार्कच्या. 251, 55, 60 रुपये, 65, 70, 80 रुपये, 282 रुपये केमार्कच्या. मिक्स होते अजून पाहून. 265, 70, 75, 80 रुपये, 81, 85 रुपये, 86 रुपये डीमार्कच्या. कोणता पाहुणा आपला सगळं पाहुणा.
म्हणला जो सापडला तो पाहुणा.
बोललाय ना का म्हणू? तो पाहुणा जो आलाय तो पाहुणा.
251, 55 रुपये, 60, 65, 70, 75 रुपये, 80 रुपये केमार्क्या. 250, 60, 70, 75, 80 रुपये, 81 रुपये केमार्क्या. 250, 60, 70, 80, 85, 86 रुपये डीमार्क्या. 305, 10, 11, 12, 15 रुपये डबल बी. 280, 85, 90 रुपये डबल बी. 251, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65, 70, 75 रुपये, 275 रुपये केमार्क्या. 260, 70, 80, 85, 90 रुपये डबल बी. 250, 60, 70, 80, 90, 300 रुपये डबल बी. 250 रुपये, 60, 70, 80 रुपये, 81, 85 रुपये, 86 रुपये डिमांड क्या. 260, 70, 80 रुपये, 81, 82, 85 रुपये, 286 रुपये डिमांड क्या. ही कापण्या चार काय?
कांता.
260, 70, 80, 85, 90 रुपये डबल बी. 280, 90, 92 रुपये डबल बी. 260, 70, 80, 85 रुपये, 285 केमार्क्या. 251, 52, 55, 60, 65 रुपये, 66, 68, 70 रुपये एम आर. 260, 70, 80, 85 रुपये, 86, 88 रुपये डीमार्क्या. 200 रुपये, 10, 20, 30, 40, 50 रुपये, 60, 65, 70, 75 रुपये, 280, 81 रुपये एमआरक्या. 250, 60, 70, 80, 85 रुपये, 286 रुपये डिमार्क्या. 251, 55, 60, 70, 75 रुपये, 276 रुपये केमार्क्या. 200 रुपये, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90 रुपये डबल बी.
200 रुपये, 11 12 15 21 25 51 रुपये MRK. 250 रुपये, 60 70 75 80 85 88 रुपये डीमार्के. 200 रुपये, 10 20 30 40 50 60 रुपये, 61 65 70 75 रुपये, 276 77 रुपये केमार्क्या. 250 60 70 80 रुपये, 81 82 रुपये, 285 रुपये डीमार्क्या. 260 70 80 रुपये, 81 85 86 रुपये, 87 रुपये डीमार्क्या. एक निलाव चालले, फोन करतो, फोन करतो, निलाव चालले. 251 52 55 रुपये, 60 65 70 रुपये, 72 75 80 रुपये, 80 83 84 रुपये डीमार्क्या. हळू हळू. 250 60 70 80 रुपये, 81 82 रुपये, 283 रुपये. कोण आहे मालधनी आहे का? कोणाचे कांदे रे मला काय सोन्यासारखे कांदे निवड थोडी खराब करता म्हणलं. हे थोडं काढलं असं 90 रुपये कांदे गेले असते. इथे इथे नाही. 285 डी कर रे त्याला. 260 70 80 रुपये, 81 82 रुपये, 285 रुपये डीमार्क्या. 280 90 95 डबल बी, 290 डबल बी, 180 90 200 रुपये, 10 20 30 40 51 52 रुपये MRK. 250 रुपये, 60 70 80 रुपये, 81 82 रुपये, 282 83 रुपये MRK. 250 60 70 80 रुपये, 81 82 रुपये, 282 83 रुपये केमार्क्या. 250 60 70 रुपये, 72 75 80 रुपये, 82 83 रुपये केमार्क्या.
दोन दोन तिकडं.
251 55 60 70 75 रुपये केमार्क्या. मामा निलाव चालले, थोडे राहिले.
250 रुपये, 60, 65, 70, 75, 80 रुपये, 285 रुपये, 86 रुपये, डिमार्क्या. 250, 60, 70, 75, 80 रुपये, 81, 82 रुपये, 283 रुपये, केमार्क्या. डबल बी. 251, 55, 60, 65 रुपये, एम मार्क्या. 150 रुपये, 55 रुपये, बी मार्क्या. 251, 55, 260 रुपये, एम मार्क्या. 180, 90 रुपये, जी मार्क्या. 250 रुपये, 60, 70, 80, 85, 90 रुपये, डबल बी. 200 रुपये, 10, 20, 30, 40, 50, 60, 65, 70 रुपये, एम मार्क्या.